नमस्कार, माझं नाव कल्पना दिलीप मापुसकर. मी मीरा रोडून आली आहे. कवितेचं शीर्षक आहे चहा. आल्याची चव, वेलचीचा महक, कपाची बैठक, किटली वाहक, वा वा मी तर अमृततुल्य चहा. लांब लांबचा प्रवास, पळतात पायाची चाके, एक क्षण विसावा, टपरीवरली बाके, वा वा मी तर अमृततुल्य चहा. पेय गरमागरम, गळा शेकत शेकत, शरीरातला दूर झाला शीण, थकवा बाहेर फेकत, वाह वाह मी तर अमृततुल्य चहा. वेळ स्थळ काहीही कुठेही प्यावे, वेळ स्थळ काहीही केव्हाही कुठेही प्यावे, प्लास्टिक थैलीत बांधून कुणासाठीही न्यावे, वा वा मी तर अमृततुल्य चहा. एका दोन कटिंग, एक मीटिंग, थट्टा मस्करी, थोडीशी चिटिंग, वा वा मी तर अमृततुल्य चहा. पेय अमूल्य, पेय अमूल्य, खूप कमी मूल्य, वा वा मी तर अमृततुल्य चहा, मी तर अमृततुल्य चहा.